काय रातभर पाऊस चालला बाई, सारा लिंबाचा पाला पाचोळा उडून सारा लिंबाचा पाला पाचोळा आला ग आई मधी, फार कंबार दुखून गेलं बाई. मर्दे बाई बस ते पाच दहा मिनिटं मला ना नुसतं थकवा आल्यावानी झालं. काय डोकं चाला ना बाई. काय पाऊस काय पाऊस बाई, नदी नाले एक केले पावसाना. अवघड गंमत आहे बाई, निसर्ग कोपल्यावानी झालं. माल चालले येऊन माल तर अख्ख्या आता म- म- पुराच्या पाण्यामध्येच गेल्यासारखं झालं. सारे सडून जाईल माल आता. डोका सावकाराचं कर्ज काढलंय, कसं डोकं चालवावं आता.
पहिला रात्री इतका पाऊस झाला, साऱ्या घरात पाणी गेलं, सारं सामान ओलं झालं मावाला. तिला म्हणलं मा रात्रभर सामान ठेवावं, पण कोणीच हा म्हणा ना, पण हात पाय दुखू राहिले आणि बोजा वा वाहू जाम झालो, कवर सांभाळा हा बोजा पण. हं? चला आता एक ठिकाणी पाहतो, इकडं दिसते ती बाई, विचारू पाहतो. घेतलं तर घेतलं तिने रात्रभर सामान आपलं मध्ये. आता काय करतो, त्याच्या जाता नाही ना, आधी ना मोकळं जातो. फार जड झालंय बोजे वा वा. इकडं ठेवितो, आधी तिला विचारून घेतो. ती जर नाही म्हणली तर परत बोजा बोकांडी घेऊन यावं लागेल माझं. चला आता. हाय बाई चांगली दिसते
कोण पाहिजे
बाई.
बाई पाहिजे मग ही काय अं, भूत बसेल एक काय?
हा तुमच्या लय मोठं दिसतंय हो.
हा मा मोठच आहे.
हा हा ना बसल का मावाला?
हा महाराष्ट्राना मोठाच आहे का बर?
मा बसल म्हणलं.
बसल म्हणजे
काय काय दिसतंय मला बसल मध्ये.
बसल म्हणजे
काय मा सामान मध्ये घ्या फक्त.
काय चालू आहे तुमचं सामान मध्ये घ्या.
हा रात्रभर हो.
गोळ पाहिला का? काही डोक्यात फरक पडलाय का?
म्हणजे अहो काही करा तुम्हाला सांगतो, लय जाणे का गेलो मी, प्रत्येकाच्या हात पाया पडलं, म्हणलं मा मा सामान रात्रभर मध्ये घ्या फक्त.
मग हा हा
पण ते म्हणा भाऊ मला वेळ- आम्हाला वेळ नाही, आमचे कामं चालले असं तसं.
हं.
मग मला म्हणे एक एक बाई म्हणा जा म्हणे त्या गोडवानला, ती बाई आहे म्हणा, ती लय मा ती लय दया करते म्हणा, कोणाचं घेते म्हणा.
हं. हं.
काय म्हणा तो सामान बसणार नाही म्हणा भाऊ.
म्हणजे एवढं मोठं सामान आहे तुमचं?
हा मग ते त्या बाय म्हणा त्या बाईकच जाय म्हणा, त्या गाजरा बाईक. तुमचं नाव गाजराबाईच आहे ना?
हा.
हा मग बरोबर आलो पा मी.
मग त्यांच्या इकडे तुमचं सामान लय मोठं इथं बसणार नाही, मा काय लय मोठं गरण पोकळ वासन वारा जाय बसा बसा असं आहे काय?
पण ते म्हणा बा तिच्याकडे जा म्हणा, ती नाही म्हणत नाही म्हणा कोणालाच.
अहो बाय, अरे बाबा मी नाही म्हणत नाही, ही बात खरी तुझी वाली, पण मी तो सामान कस काय घेऊ आतमध्ये?
अहो फक्त रात्रभर ठेवा, फक्त रात्रभर.
तर डोक्यात फरक पडला का मानावरा मला मोगरीवाणी आपटील ना धरून.
काय बरं आपटे?
मग
अहो फक्त मला रात्रभर ठेवायचे.
मी तशी बाई नाही बाबा, पुढचा रस्ता पाय.
अहो बाई मला कुणीच नाही बरं का तुम्हाला सांग.
अरे भाऊ, तो डोक्यात फरक पडला का काय?
काय?
मी जरी दिलदार बाई असली, मोठ्या मनाची बाई असली, पण एवढं कोणी दिलदार राहतं का? तो सामान मानावऱ्याचं तसंच ठेवते, तो सामान आतमध्ये घेते.
अहो त्याला राहू द्या, पण मा घ्या ना आधी.
त्याला राहू द्या म्हणजे काय बाबा?
अहो अशी दया माया करा मावर.
नको नको तो मला
एक एकच रात्रभर, फक्त एकच रात्रभर बाई.
भाऊ, तो मुळे माहिती तिचा पंचनामा नको करू, मायवाला नवरा मला काढून देईन.
अहो मी काय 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 हे करणार आहे काय ते?
मग हा हा हा
तुम्हाला राग नका येऊ देऊ आणि तुमचा नवरा पाहणार नाही. तुम्ही जे झोपत राहशाल ना त्यावेळेस मी काढून घेईन माझं सामान आणि निघून जाईल.
हा म्हणजे मी झोपातच राहील आणि तुम्ही तुमचं सामान काढून घेऊन जाशाल.
हा हा हो.
आणि मायनावर आणि दुसऱ्या त्याच्यात तुमचं सामान एवढं मोठं आहे, मानावर आणि दुसऱ्या दिवशी चेक केलं मग म्हणजे त्याच्यावरून मी खाते मार.
कस काय करीच त्याला? काय माप लावेल राहते का काय सांगा बरं तुम्ही?
नाही बाबा, माझ्याने नाही होणार, माझ्याने नाही होणार, होणार नाही.
हा मोजेल राहते का? नाही नाही असं मोजू घेईल राहते त्याला.
ते मोजेल राहू दे, नाही तर मापेल राहू दे, पण ते नको.
मला वाटतं टेप टाकून मोजेल आहे काय?
टेप टाकून मोजीत बसू नको. तू काला बिन पगारीन फुला अधिकारी होऊन मा मोजू राहिला.
वाटलं मी पैसे देतो बाय बाय, पण ठेव माल रात्रभर आहे बाय तुम्ही माझ्या सामान मध्ये.
नको देऊ मला पैसे. हा. भाऊ मला जमणार नाही, मानावरा लेडी इंजरी तुला सांगते, या मोठ्यापणा करू करू तुला सांगते बाबा, मा पार उदास होऊन गेलाय मन.
जेव्हा बाई तुम्ही असं करू राहिले ना, मग तुम्हाला माझं सामान मोठं वाटत आहे ना, ऐका.
हा
हा मग आता मा वाटलंच राहू द्या, पण मा गोट्या तरी मध्ये घ्या. मा गोट्या
बाबा इतक्यात म्हणतो मा सामान लय मोठे आतमध्ये घेऊन, नंतर आता तुझ्या गोट्या का तू काय त्या गोट्या मासाठी घेऊन हिंडू राहिला का?
मग आता कोणतरी एक तर घ्यावंच लागेल ना तुम्हाला. हा थंडी वारा किती बाहेर वारा बाहेर ठेवून काय करता, तो पार असा लटकतो.
हा अहो तो जरी लटकतो आणि तो जरी गारठवतो, तो काय मासाठी लटकतो आणि मासाठी गारठवतो.
अहो पण घ्या तर रात्रभर तर घ्या, गोट्याला तर घ्या, नका याला घेऊ माझ्या सामानाला.
अहो तुमच्या सामानाला नको घेऊन तुमच्या गोट्याला घेऊ, आणि मायवाला नवरा मला विचारणार नाही का माग या गोट्या कोणाच्या आहे म्हणून?
काय आता आता काय? अहो तिने का आता त्याचं काय मोजेल राहते का अशा?
आता मोजायचा काय प्रश्न येतो बाबा, बापे माणूस आहे, त्याचा मूड कवा बदलल काय होईल ते काही सांगता येतं का?
मग काय नाही काय नाही, फक्त रात्रभर घ्या, नाराज नका करू आता मला.
भाऊ तू मला ये रिकामं डोकं लावू नको, तू पहिल्या गाडीनं निघ, नाही तेव्हा गोळ पाय कसा आहे.
ये बाय बापले मी मा गोट्याला बोलू बाय बाय बोलू का?
मी काय तुला अशी तशी बाई वाटले काय मानावर आता येईन कामावरून?
अहो घ्या ना, नका नाच करू.
नाही बाबा जमणार नाही मला.
अहो त्या बाय म्हणल्या म्हणून मी तुमच्या गालो गाजराबाई.
तो हा मोठं सामान आहे तिकडे चुलीमध्ये घाल, माय काय कामाचं नाही ते.
अहो चुलीत घालाय झोपताय का आता एवढं तुम्ही सांगा, त्याला किती जपावं लागत माहिती आहे ना?
मग जपायला लागत म्हणजे तू काय तो आवाला मोठं सामान आणि मायवाली कोली उदाडून टाकीतो काय?
काय काय एवढं बी काय काहीच करणार नाही तुमच्या खोलीला.
नाही नाही जमणार नाही, जमणार नाही,
फक्त मध्ये ठेवायचंय मला, बाकी काहीच नाही करायचं. धक्का सुद्धा लावणार नाही मनची मध्ये, जागच्या जागी ठेवून देईल, हा लावणार सुद्धा नाही.
धक्का लावणार नाही. एवढ आणि जागच्या जागी ठेवून दे.
काही ऐका, तुम्ही ना आधीच नका नाही म्हणू नका बा.
हा
तुम्ही आधी ना माझं सामान पाहून घ्या, लहान आहे का मोठं आहे, आणि तुम्हाला चालेल का नाही ते सांगा.
हा तो सामान मोठा असू नाही तर लहान असू, बिबियाना उरपाळी पोळपाय कसा आहे
बरं मा सामान राहते, पण मग मा वाटेल तरी घे मग आता
तो गोट्या का तो माझ्यासाठी घेऊन हिंडतो का?
तुला आहे ना मा सामान दाखवतो.
सामान तो वाला मोठं आहे, गोट्या तो वाल्या घेऊन हिंडतो संग, तो का माझ्यासाठी घेऊन हिंडतो का? तू पहिल्या गाडीने निघ, मायाच्या जमणार.
चल हा हा गोट्या हा ठेवायचा मध्ये गोट्या
वाटत
आणि या
सामान.
म्हणजे सामान आतमध्ये ठेवायचं होतं रातभर.
हा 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 गोट्या
हे सामान मोठं होतं आणि ह्यो गोट्या आहे का? हा गोट्या का ना सुचलाय?
कुठं दे हवा बाहेर होतो ना.
तो गारटला रात्री बाहेर होता पावसामध्ये.
बाबा तुमच्या घरात पाणी घुसलं का?
हा पडलं घर आमचं.
हा अवकाळी.
मग याची तब्येत खराब झाली का
हा मग तेवढं घ्या रात्रभर त्याला.
हा अवकाळी.
बाबा? मग नुसतं गोट्या ठेवून काय करू, सामान आतमध्ये घे बाबा तो वालं.
मग मी तुम्हाला तेच बोलतो होतो, काय झालंय रात्रीचा पाऊस झाला
बाबा मला तू बोलायला लागला, मायवाल्या नवऱ्याने मला लय जोडला असतं, तू या असं बोलत सुटला, तू मला फोड करायच्या अगोदरच तो पाय मला मानवऱ्यानं मोगरीवाणी कुठला असतं, मग हिरवं निळं करून तुला असतं पार.
कस काय कुठल. मी तुम्हाला म्हणलं होतं ना तुम्ही झोपायचं तेच पाच पाच चार काढून नेलं असतं माहिती का.
सामान.
तुमच्या नवऱ्याला सुद्धा कळून दिलं नसतं. मी मी इतका चॅप्टर माणूस आता काय सांगा.
बर मी तेच म्हणले बाई, हा म्हणून राहिला मा सामान लय मोठं आहे, तेवढं रातभर आतमध्ये घ्यायला लागलं तर गोट्याला घेऊ नका. आणि मी सामान कॅन्सल केलं, मग मा सामान नको मध्ये घेऊ लागलं तर मायवाल्या गोट्यांना मध्ये घेऊ.
हा मग आता काय करते.
मग मी म्हणले गोट हा गोट्या आहे का
हा
हा गोटे याच नाव गोटे
बाई? हा तर खालून वरून सुचला, गारट्याला झाला का भाऊ तुला असं?
गारठ हे गारठ वारं लागलं वारं
गारट्याने सुचलं रात्री.
बाई बरोबर, वाऱ्यानं गोट्या सुचला.
लागलं. हा
एक काम करा आता,
हा
मागच्या खोली
कसं तुम तुम्हाला जर नाही म्हणलं मी त्या गोट्यात मध्ये घेतलं तुम्हाला राग येईन, मग आता सामान घरी तुमचं मोठे पण ठेवा बाई आता.
पण दोन्ही घ्या भाऊ एकत्र.
हा घ्या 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 घ्या.
हा आहे तुमचं मोठं म्हणून.
पण सकाळी सकाळी मानावरा नाईटला जाय जाणार आहे भाऊ, तो यायच्या अगोदर तुला घेऊन जावा लागल.
हा बाई तो नवरा या किती वाजता येणार आहे?
तो येईन मला गण सात वाजताच येतो, साडेसहाला त्याची सुट्टी होती असं.
मी पाचलाच जातो घेऊन.
मग मग मी तेच म्हणते याला, मी तेच म्हणते याला दुख नको, बाळकाला दुख नको, इकडं कालाच वस्तूला हात लावायचा नाही.
हा गोट्याला नेतो माझ सामान नेतो काढून, तुला सुद्धा कळू देणार नाही पाय. नाही हो नाही नाही आवा हात लावायचं काय काय कोणला कोण
हा हा असा का म्हणून करतो?
पाचला पाचला
पाचला पाचला त्याला ते हात काताडले त्याचे
पाचला. मी म्हणले असं काय म्हणतो हा. हा हा
गारठ
गारट्याला असं वाताडले.
वाताडले आहे ना.
हा तर
हवेन पाचला.
चालेल मग, चालेल मग इडच ठेवा एका कोपऱ्याला.
गोट्या घे मा सामान.
हा उचल. पाचला बरं का, पाच वाजता
चला कुठं कुठं ठेवायचं चला
हा त्या कोपऱ्यात ठेवा
पाचला
चला दाखवू द्या चला.
बाई.
मागची खोली का?
हा
मागची खोली
मागची नाही पुढची ठेवा, मागची काय.
हा हे पुढूनच बरे पुढूनच बरे. मागो काय मागो यार वास येतोय.
माग.